हे कशाचं आहे का? पानफुटे ती.
पानफुटे हे मुतखड्यासाठी औषध एक नंबर आहे.
हा, मुतखड्यासाठी. बरोबर बरोबर. हा हादगा आहे. हादग्याला त्यावेळेस फुलं आली होती. ती फुलं पण आम्ही एक दोन तीन वेळा भाजी केली. इकडं वांग आहे.
हे मोहरी
हा, मोहरी आली त्याच्यामध्ये.
बघा हे.
इथं वांगी आहेत. आता हे वांगीचा भर जरा कमी झालाय, पण अगोदर खूप वांगी खाल्ली आम्ही.
हे वांगे.
म्हणजे एवढी वांगी खाल्ली की कंटाळा आला.
आता आता कटिंग केली, कटिंग केली, भाजीला सरत नव्हती.
हा हा. हा सोनचाफा आहे.
हे सोनचाफा आहे का ते हे?
सोनचाफा फुलांचा. इकडे घेवडा आहे.
बघा घेवडा,
एकदम छान. ठीक आहे, फुलं आहेत अजून पण हे.
याला कोणताही हे नाही,
वाव.
काहीच नाही, कीड नाही.
कीड नाही याच्यावर कुठलंही काय नाही.
मवा पडला होता तर आपापच गेला, त्याला काही करावंच लागलं नाही.
हा पोपट गेला, मनाने गेला बघा. बघा शेंगा आले त्याला.
आणि कायम फुलं. हे काय शेंगा दिसतात इथे.
हा, हे बघा फुलं. हा, हे शेंगा आहे.
इकडे ह्या बाजूला शेंगा.
हे ओवा, हे ओवा बघा
हे पुण्यात गच्ची. हा, ओवा.
टमाटो.
ओवा पण खूप छान आहे.
हा.
हे भजी वगैरे करायला एक नंबर.
हे टमाटे बघा.
टोमॅटो तर किती आले.
हा.
<laughs>
हे लकडून गेले हा.
पण ते कच्चं आहे.
हा, काय गेला, काही घातलेलं नाहीये, काहीच नाही.
आणि काय नाही, फवारणी नाही, काय नाही.
इकडे परत घेवडा आहे.
हे खरंच स्वतःचा भाजीपाला स्वतः करणं हे गरजेचं आहे प्रत्येकानं.
हा,
हो याच्यात कारलं वगैरे.
आणि हे खजूर खाऊन खजूर उगवले आपल्यापच.
हा हा. हे भेंडी, भेंडी संपली आता.
हा, भेंडी आता संपली आहे.
एवढं छान.
हा, ते लिंबू बघा, त्या बघा लिंबू.
हा, लिंबू पण छान आले.
हे बघा लिंबू, हे बघा बार लागला याला खाली, हो का लकडलं याला.
नवीन एक खाऊन
बाबा, ई ई
हा
झाला बाहेर आणि आता नवीन लागले.
ई बाबू, बाबा, बाबा,
हा. हे डाळिंब, ते फणस आहे का ते?
ते बदामाचा उगवलाय.
हा, बदाम बदाम.
माझी सायकल.
इकडे मग पेरू आहे, कारली लागले.
हो का कारली, हो का कुठली फवारणी नाही, हो का मस्त कारली आली.
हा <laughs>
आता उन्हामुळे थोडस हे झालंय, सुकलंय.
हा, हे झाले त्याला असं पाणी टाकता तयार करायचं.
हा, हे तुळशी आहे.
ही शेवगा आहे.
हा, हे हा?
शेवग्याला तर शेंगा आले.
ओके, शेवग्याच्या शेंगाचा भार झालाय, अजून चालू आहे पुढे.
हो, तिकडे तिकडे एक शेंगा आहे, इकडे एक शेंगा आहे, इथे एक आहे, ही एक आहे.
पेरू. आणि याला सगळं खत आहे ते तुमचं सगळं
हो, असं टाकलेलं आहे घरातलंच.
जे का फळाचं याचं त्याचं सगळं कचरा म्हणजे ते खत होते त्याचं. ते चुक्याची भाजी आता खाऊन खाऊन बी तयार होतं
तिला सायकल कशाला आवडत नाही.
होय,
ओरिजिनल सगळं.
बिया जर झाल्या, तुळस आली आहे, ह्याच्यात तुळस आली आहे.
हे कढीपत्ता,
कढीपत्ता लावलाय. इकडे डाळिंब आहे, हे घोसावळे आहे,
हे दोडका आणि हे काशीफळ भोपळा बघा.
काशी भोपळा आहे. तिकडे परत वांगी आहेत, थोड्या मिरच्या आहेत तिकडे.
हे वांगे आहे. तिकडे पलीकडे मिरच्याचं झाड आहे, ह्याच्यात
हा
बाबा, मी
आता हे भार संपला याचा दोडक्याचा.
हा, गवती चहा आहे.
हे चक्कू, याला चक्कू आले आता, चक्कू आले त्याला. हे चक्कूला लागले चक्कू, हे काय चक्कू, हे चक्कू.
हे बघ, याला अजून
हे डाळिंब बघा, बिना फवारणीचं डाळिंब, ह्याला कुठलंच काय नाही, नॅचरल काय नाही, कुठला स्पॉट नाही याच्यावर,
इकडे डाळिंब आहे. डाळिंब आले. ठीक आहे, हे दिसतंय की
बाबा, बाबा,
काय नाही. बघा, दाखवा दाखवा हे.
खूपच छान.
बाबा,
ह्याची आम्ही 4-5 डाळिंब खाल्लीत आणि आता ही
हा बघा, हे बघा इकडे पण लागला दाखवा.
बाबा, बाबा, मी परत कधीच केस कापणार नाही.
थोडीशी लागलीत. हा, हे काय, हे पण जरा छान झाले.
इकडे पलीकडे गुलाब
तिथं मशीन लावलं त्याने.
बघू, गेलं.
हे चंदन.
हा, हे आपलं चंदनाचं काय, तुरीचं झाड आहे की?
नाही नाही.
चंदनाच आहे का? हो, चंदनाच.
काय माहिती कसलं आहे.
मला वाटलं तूर आहे, पण चंदन दिसते.
नाही नाही, तूर नाही. हे कोरफड.
कोरफड आणि तुळस, असं सगळे पुण्यातल्या गच्चीवरती घरच्या घरी खायला भाजीपाला.
सांगणार आहे माझी मी आलो तरी.